सर्वांना नमस्कार. My scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी मंथन परीक्षा असो, स्कॉलरशिप असो, नवोदय असो, पोलीस भरती असो, शिक्षक भरती असो किंवा इतर काही ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, तलाठी भरती असो, या सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे गणित आणि बुद्धिमत्तेचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी त्याचा उपयोग होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण बुद्धिमत्तेवरील स्कॉलरशिप आणि मंथन परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचे उदाहरण आहेत ते अभ्यासणार आहोत. पण पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करत चला आणि इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. कुणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल सबस्क्राईब करा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असेच बुद्धिमत्तेवरचे काही उदाहरणं पाहणार आहोत. चला, सुरुवातीचं काय उदाहरण आहे पहा. तर पहा, एका चित्र प्रदर्शनात सिंह, वाघ, हरिण आणि हत्ती या चार प्राण्यांची एकशे पन्नास चित्रे ओळीने त्याच क्रमाने भिंतीवर लावलेले आहेत. तर त्र्याऐंशी क्रमांकावर कोणाचे चित्र येईल? बघा, बौद्धिक क्षमतेवरचे बरेच उदाहरणं असतात जेणेकरून तुमच्या बुद्धीला चालना होईल अशा प्रकारची उदाहरणे असतात. बघा, विचार करून सोडावे लागतात. याच्यामध्ये काय दिलेले बघा, चार प्राण्यांची चित्र चित्र प्रदर्शनात लावलेली कोणत्या क्रमाने आहेत? पहिल्यांदा सिंह, वाघ, हरिण आणि हत्ती अशा प्रकारचे याच क्रमाने चित्र लावलेली आहेत. किती चित्र लावलेले आहेत पहा, एकशे पन्नास चित्र ओळीने लावलेली आहेत. कोणत्या क्रमाने? इथं जसा क्रम दिला त्याच क्रमाने. तर आपल्याला काय विचारलंय, त्र्याऐंशी क्रमांकावर कोणते चित्र येईल? त्र्याऐंशी क्रमांक आता मोजत बसायचं काय, एक नंबरला आहे, दोन नंबरला आहे, तीन नंबरला आहे, चार नंबरला आहे. त्याच्यासाठी आयडिया बघा. पहिल्यांदा कोणतं चित्र आहे पहिलं? एक नंबरला सिंह, दोन नंबरला वाघ, तीन नंबरचं चित्र आहे हरिण आणि चार नंबरचं चित्र आहे हत्ती. अशा प्रकारे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबरचे चित्र आलेले आहेत. तर पाहत आपल्याला विचारले त्र्याऐंशी क्रमांकावरचं चित्र कोणत्या प्राण्याचं असेल. मग काय करायचं, हे चार चित्र आहेत ना, मग या चार चारचे गट आपल्याला करायचे. चार एक चार, चार दोन आठ, म्हणजे त्र्याऐंशीला आपल्याला काय करायचे, चारने भागायचे, म्हणजे तेवढे गट पूर्ण होणार आहेत. बघा, चार दोन्ही आठ, शून्य, वरून घेतला तीनाचा भाग बसला शून्याचा, म्हणजे बघा किती गट होणार आहेत पूर्ण, वीस गट. म्हणजे ह्याच गटाने ह्याच क्रमाने अशा प्रकारचे वीस गट होणार आहेत. आणि किती उरणार आहेत, तीन उरणार आहेत. तीन उरणार आहेत म्हणल्यावर परत पुन्हा एक दोन तीन नंबरचा कुठला प्राणी ते लिहायचं. म्हणजे या क्रमाने जर मांडणी केलेली असेल एकशे पन्नास चित्राच्या ओळीमध्ये तर त्र्याऐंशी क्रमांकाचं चित्र कोणतं येणार आहे बघा, इथं तीन उरलेत म्हणून तीन क्रमांकाचं चित्र येणार आहे. म्हणजे कोणतं येणार आहे, हरिण हे चित्र त्र्याऐंशी क्रमांकावर येणार आहे. का बरं असं केलं आपण, चारने का बघितलं, कारण चार प्राणी आहेत, चार चारचे गट असे तसेच येणार आहेत, चार एक चार, चार दोन आठ, म्हणून आपण काय केलं त्र्याऐंशीला काय केलं चारने भागितलं, म्हणजे पूर्ण अशा प्रकारे गट गट किती झाले, वीस झाले आणि उरले किती, तीन उरले म्हणून एक दोन तीन नंबरचं चित्र येणार आहे, म्हणजे त्र्याऐंशी क्रमांकावर हरिण हे चित्र येणार आहे. चला दोन नंबरचं काय उदाहरण दिले वाचा बघ. चला दोन नंबरचं उदाहरण वाचून घेऊया आपण. दोरीच्या वीस तुकड्यांना गाठी बांधून वर्तुळाकृती तयार करायची आहे, तर कमीत कमी किती गाठी माराव्या लागतील? असे दोरीचे वीस तुकडे आहेत. अशा प्रकारे दोरीच्या वीस तुकड्यांना काय करायचे आपल्याला गाठी मारायच्यात आणि गाठी मारून तिचं काय करायचंय वर्तुळाकृती तयार करायची आहे. तर कमीत कमी किती गाठी माराव्या लागतील? एक लक्षात घ्या, आपण काय करू तीन चारच तुकडे घेऊ आणि तीन चार तुकड्याचं काढू आणि नंतर मग वीसचं कसं येईल ते सांगता येते. मग किती तुकडे ते एक दोन आणि तीन, आणखीन एक चार तुकडे. समजा चार तुकड्यांना जर सरळ जर दोरी तयार करायची असेल तर किती गाठी माराव्या लागतील? बघा तुकडे किती, एक दोन तीन आणि चार. चार तुकड्यांची सरळ जर दोरी करायची असेल तर किती गाठी मारल्या आपण? एक दोन आणि तीन गाठी मारलेल्या आहे सरळ दोरी करताना. म्हणजे तुकडे जर चार असतील तर गाठी किती मारावं लागल्या? तीन मारावं लागल्या. पण कधी? ज्यावेळेस आपल्याला फक्त ती गाठी मारून सरळ दोरी करायची असते. पण तेच तुकड्यांची जर आपल्याला वर्तुळाकार बनवायचा असेल तर किती गाठी मारावं लागतील? समजा चार तुकडे आहेत बघा, एक दोन तीन आणि अशा प्रकारे हे चार तुकडे आणि त्याला गाठी मारू आपण एक दोन तीन आणि चार. म्हणजे चार तुकड्यांचं जर आपण वर्तुळाकृती दोरी करायची झाली किती ठिकाणी गाठी मारल्या आपण? एक दोन तीन आणि चार गाठी मारल्या. आणि ज्यावेळेस सरळ दोरी करायची होती त्यावेळेस किती गाठी मारल्या होत्या? एक दोन आणि तीन गाठी मारलेल्या होत्या. मग लक्षात घ्या, ज्यावेळेस वर्तुळाकृती करायची असेल त्यावेळेस शेवटची सुद्धा गाठ मारावी लागते. म्हणजे जेवढे तुकडे असेल तेवढ्या गाठी माराव्या लागतात. मग इथं आपण चारचं उदाहरण घेतले, आपल्याला किती विचारले? वीस तुकड्यांना. मग वीस तुकड्यांना बघा, वीस तुकड्यांना ज्यावेळेस वर्तुळाकृती वर्तुळाकृती तयार करायची त्याची वीस तुकड्यांची, त्यावेळेस आपल्याला किती गाठी माराव्या लागतील? वीसच गाठी माराव्या लागतील. वीस गाठी माराव्या लागतील, कारण हे आपण चार चार तुकड्यांचं घेऊन उदाहरण पाहिलेलं आहे. मग वीस तुकड्यांचं किती होईल? तर वीस तुकड्यांना वर्तुळाकृती आकार बनवायला वीसच गाठी. जर तुम्हाला या ठिकाणी विचारलं असतं वीस तुकड्यांना गाठी मारून एक दोरी तयार करायची सरळ दोरी, त्यावेळेस मात्र एकोणीस गाठी आल्या असत्या. चला पुढचं पण तसंच पहा उदाहरण आहे, पण त्याच्या थोडंसं विरुद्ध आहे उदाहरण पहा. एक तार सात ठिकाणी कापली, नंतर प्रत्येक तुकड्याचे अकरा तुकडे केले तर एकूण किती तुकडे झाले? बघा एक तार सात ठिकाणी कापली, नंतर प्रत्येक तुकड्याचे अकरा तुकडे केले तर किती तुकडे झाले असं विचारले. मग एक लक्षात घ्यायचं, पहिल्यांदा सात ठिकाणी कापलेली एक तार, समजा ही तार आहे आणि ती तार सात ठिकाणी कापली, सात ठिकाणी कापल्यानंतर तिचे किती तुकडे व्हायला पाहिजेत? बघा इथंच मुलं चुकतात, काय करतात, सात ठिकाणी कापली म्हणले की सात तुकडे म्हणतात.
आणि मग अकरा ते सत्याहत्तर करतात, पर्यायामध्ये सत्याहत्तर उत्तर असताना उत्तर चुकून बसतं. मग एक लक्षात घ्यायचं, एका तारे सात ठिकाणी कापली, सात ठिकाणी कापून घेऊ, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. तर किती तुकडे तयार झाले बघा, सात ठिकाणी कापल्यानंतर किती तुकडे झाले, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ तुकडे तयार झाले. म्हणजे सात ठिकाणी कापल्यानंतर कापल्यानंतर आठ तुकडे झाले. मग अकरा तुकड्यांची किती होती बघा, प्रत्येक तुकड्याचे अकरा तुकडे केले. मग आता आठ तुकड्याचे परत पुन्हा प्रत्येकाचे अकरा केले म्हणल्यावर किती झाले, अकरा गुणिले आठ, अकरा टी अठ्ठ्याऐंशी तुकडे झाले. आपण गीता आणि राधा या मैदानात एकमेकींकडे तोंड करून उभ्या आहेत. गीताचे तोंड दक्षिणेकडे आहे. त्या दोघीही काटकोनात आपल्या उजवीकडे वळल्या तर राधाचे तोंड कोणत्या दिशेला होईल? अतिशय सोपं उदाहरण आहे पहा. गीता आणि राधा मैदानामध्ये उभे आहेत आणि दोघींचं तोंड एकमेकीकडे आहे आणि गीताचं तोंड सांगितलेलं आपल्याला दक्षिणेकडे, गीताचं तोंड आहे दक्षिणेकडे आणि त्या दोघी एकमेक काटकोनात वळल्यात, दोघी एकदा काटकोनामध्ये वळलेले आहेत. तर त्यांचं आपल्याला राधाचं तोंड कुणीकडे विचारलेले पहा. बघा गीता आहे, गीताचं तोंड कुणीकडे, दक्षिणेकडे. दक्षिणेकडे म्हणल्यावर गीता कुठं उभी असेल, उत्तरेकडे. आपण सुरुवातीला काय करून घ्यायचं, अशा वेळेस दिशा काढून घ्यायची बघा, दक्षिण, उत्तर, पूर्व आणि पश्चिम. पहा गीताचं तोंड दक्षिणेकडे म्हटलेले, मग गीताचं तोंड दक्षिणेकडे म्हणल्यावर गीता कुठं उभी आहे मग उत्तरेकडे ना, कारण तिचं तोंड आहे दक्षिणेकडे. म्हणल्यानंतर गीता इथं उभी आहे, दक्षिण दक्षिण उत्तरेकडे उभी आहे गीता आणि तिचं तोंड आहे दक्षिणेकडे. म्हणजे गीता उत्तरेकडे उभी आहे कारण तिचं तोंड दक्षिणेकडे होण्यासाठी ती उत्तरेकडे उभी आहे. आणि राधा कुठं उभी आहे, राधा आहे दक्षिणेकडे, तिचं तोंड कुणीकडे आहे, उत्तरेकडे. आता काय झाले बघा, दोघी पण वळलेले आहेत, काटकोनात वळल्यात. कुठं वळल्यात, आपल्या आपल्या उजव्या हाताला वळलेले. म्हणजे पहा आता जर गीता दक्षिणेकडे तोंड करून उभी आहे तर तिचं तिचा उजवा हात कुणीकडे पहा, उजवा हात तिचा आहे पश्चिमेला. इकडे कोणती दिशा आहे, पश्चिमेला. म्हणजे गीताचा उजवा हात आहे पश्चिमेला आणि राधाचा उजवा हात आहे पूर्वेला, है की नाही. राधा राधा दक्षिणे, राधा आहे उत्तरेकडे तोंड करून, त्याच्यामुळं राधाचा उजवा हात पूर्वेला येईल आणि गीता आहे दक्षिणेकडे तोंड करून, म्हणजे गीताचा उजवा हात येईल पश्चिमेला. आता त्या उजव्या हाताकडे वळल्या म्हणजे गीता वळाली उजव्या हाताकडे म्हणजे पश्चिमेकडं, आणि राधा पण तिच्या उजव्या हाताकडे काटकोनात वळालेली, म्हणजे ती कुणीकडे वळेल बरं राधा, मग उजव्या हातात काटकोनात वळली म्हणल्यानंतर या दिशेला वळेल. या दिशे दिशा म्हणजे कोणती दिशा आहे, पूर्व दिशा आहे. मग राधा कोणत्या दिशेला तोंड होईल राधाचं, तर राधाचं तोंड होईल पूर्व दिशा. आणि जर गीताचं विचारलं तर गीताचं तोंड होईल पश्चिम दिशेला होईल. जर एकदाच वळाली असं म्हटल्यानंतर, दोनदा वळाली म्हटल्यानंतर आपल्याला परत आणखी पुन्हा काटकोनात वळावं लागेल. अशा प्रकारे हे दिशेवरचं एक उदाहरण आहे.
चला काय प्रश्न आहे बघा. खालील अक्षरांच्या लयबद्ध मांडणीत रिकाम्या जागी क्रमाने येणारी अक्षरे कोणती? अक्षरांची लयबद्ध मांडणी दिलेली आहे आणि रिकाम्या जागी जे अक्षर आहेत ते कोणते ते विचारलेले आहेत. मग किती अक्षर आहेत? चार चार अक्षरांचे गट तयार केले. यांचा एक गट, या चार अक्षरांचा गट आणि इथून या चार अक्षरांचा एक गट आणि या चार अक्षरांचा एक गट. मग आता बघा एक गट ऑलरेडी तयार आहे, तो कसा तयार झालेला ते आपण बघू. बघा क्यू पी क्यू आर. बघा इथं तसं होईल का? क्यू पी क्यू आर नाही होईल, इथं पण नाही येईल आणि इथं पण तसाच गट तयार होत नाही. मग कसं इथंच चारी मधलं एक अक्षर कमी, मग कसं कमी आहे ते बघू आपण. इथं बघा शेवटला क्यू क्यू तसंच आहे आणि आर पहिल्यांदा आहे, म्हणजे शेवटचा आर इथं आलेले म्हणायचं आणि पुढचे तसेच क्यू क्यू तर पी क्यू तसंच आहे म्हणल्यानंतर फक्त शेवटचं अक्षर पहिल्यांदा आले. म्हणजे आता इथं तसंच लिहून काढू आपण कोणतं क्यू पी क्यू असं येईल बघा, म्हणजे शेवटचं अक्षर पहिल्यांदा आले. आता इथं पण तसंच होतंय का बघू. बरोबर आहे, इथं शेवटचं जे अक्षर आहे ते पहिल्यांदा आले, अगदी बरोबर. शेवटचं अक्षर पहिल्यांदा आले म्हणल्यावर हे आर क्यू पी तशाच तसं लिहावं लागेल. इथं पण तसंच आहे, आता शेवटला पी आलेले, शेवटचं अक्षर इथं पहिल्यांदा, बाकी तसंच लिहावं लागेल क्यू पी आर, म्हणजे क्यू पी. बघा शेवटचं अक्षर काय झालेलं आहे, पहिल्यांदा आलेलं आहे, कोणताही शेवटचं अक्षर पी आलेले, मग आपल्याला काय लिहावं लागेल क्यू आर क्यू जशाच तसं लिहावं लागेल क्यू आर क्यू. म्हणजे रिकाम्या जागेत कोणते अक्षर आले, आर आर पी आणि क्यू, हे रिकाम्या जागेत अक्षर आलेले आहेत. अशा प्रकारे लयबद्ध मांडणी आलेली आहे. तर मुलांना बघा व्हिडिओ पाहत राहा, शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून तुमच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होईल आणि सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला त्याचा उपयोग होईल. आणि तुम्हाला जर आवडत असतील किंवा समजत असतील व्हिडिओ तर इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा पाठवा. कोणी सबस्क्राईब करायचं नाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.